आओ आओ, कुठं हायसा तुम्ही? अगो बाई, इथं बसलाय वय? त्या काळ्या विट्याचं नाव घेत बसलाय वय? अहो दीस बघत नाही, रात बघत नाही, उगा राना वनात या नदीकाठी येऊन एकलं बसता आणि त्या काळ्या विट्याच्या नावानं चिपळ्या वाजवीत बसता वय. असं काय हाय हो त्या काळतोंड्यात? हा, हो एवढा सोन्यासारखा संसार हाय आपला, दोन लेकरं हाय आणि आई मंगळाईच्या कृपेनं समद कसं भरल्यावानी हाय बघा. आणि तुम्ही ते समद सोडून हित गावाबाहेर येऊन उपाशी तापाशी रात्रंदिवस त्या काळ्याचं नाव घेत बसता वय. आणि हे तुमचे समदे जोडीदार रिकाम टेकडे समदे, काय काम धंदा सोडून तुम्ही हितच बसता वय टाळ बडवत? हा काय रे बाबांनो, तुम्हाला काय पोर बाळ संसार बिवसार हाय का नाही? हा चला उठा आता, निघा आपल्या आपल्या कामाला. हा
वय वय जातो. तुकोबा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
तुम्हाला आमची जरा सुधी काळजी नाही बघा.
आवले, अगं अनंत कोटी ब्रह्मांडाची युगे अठ्ठावीस कमरेवर हात ठेवून विश्वातील प्रत्येक जीवाची जो काळजी घेतो तो साक्षात माझा पांडुरंग आहे. त्या पांडुरंगाची कृपा आहे आपल्या सगळ्यांवर आणि त्या पांडुरंगाच्या कृपेनंच तुझ्यासारखी बायको मला मिळाली.
हा ग बसा, उग काय बी बोलू नका. त्या पांड्याच्या कृपेने काय नाही, माझ्या बान दिलंय मला तुम्हासनी. हा म्हण पांडुरंगाच्या कृपेनं हाय. त्या काळ्या तोंड्यामुळंच तर माझ्या समद्या घरादाराचा इस्कोट झालाय. ते समज जाऊ द्या, तुम्ही आधी चला बरं घरला, लेकर वाट बघताय तो. चला आऊ चला की, उठा बरं आता. बाई बाई बाई, या काळ्या इट्यानं माझ्या संसाराचा सगळा इस्कूट केलाय. आई मंगळाई वाचीव ग बाई.
बर बाई, जशी तुझी इच्छा. पांडुरंग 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 पांडुरंग.
राम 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 राम. आता मात्र कहर केला या भिकारड्या तुक्याने. अधर्मी अधर्मी झालाय हा तुक्या. भागवत धर्माचा आचार विचार आणि परंपरा सोडून या देहू गावाची पवित्रता बाटवली या तुक्याने. गळ्यात माळा काय घालतो, चिपळ्या काय वाजवतो, वर तंबोरा घेऊन त्या भिकारड्या क्षुद्रांना प्रवचन देतो काय, त्यांच्या वाड्या वस्त्यांवर जाऊन कीर्तन काय करतो.
अरे आम्हा ब्रह्मवृंदांपेक्षा मोठा झाला का काय हा? मुळात त्याची पात्रता आहे का वेदांवर अभंगांवर भाष्य करायची? त्याला तो अधिकार तरी आहे का? ते म्हणतात ना, आगमना ही सर्वेशा आचार श्रेष्ठ उच्चे, आचार प्रभो धर्मो धर्मादायु विवर्धते. सर्व शास्त्रात आचार हाच श्रेष्ठ मानला जातो. आचारापासून धर्माची निर्मिती होते. आमच्या धर्मशास्त्रकारांनी त्यांच्या विद्वत्तेने चातुर्वर्ण व्यवस्थेची निर्मिती करून उच्च धर्माची स्थापना केली. परंतु या क्षुद्र भिकारड्या तुक्याने त्या बहुजनांना सोबत घेऊन त्या धर्मशास्त्राची माती केली, माती. भगवंता भगवंता, काय हा अनर्थ माजलाय या देहू गावात.
<laughs> अहो मंबाजी महाराज, तुम्ही फक्त इथं तुक्या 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 म्हणून टाहो फोडा, त्या तुक्याच्या नावाने बोंब मारत बसा. आणि तो तुक्या तिकडे त्या भिकारड्या शूद्रांना घेऊन वेदांचे दाखले देऊन कीर्तन करतोय, कीर्तन. आणि म्हणे आता तो अभंग सुद्धा रचतोय. आणि पुढे काय लिहितो, तुका म्हणे. अहो त्यांनी रचलेले अभंग सबंध बहुजनांना तोंडपाठ झाले, तोंडपाठ. तो तुक्या त्या भिकारड्या शूद्रांचा देव झालाय. अहो सबंध पंचकृषीत त्या तुक्याच्या अभंगांची वाहवा चालली, वाहवा चालली. आणि तो तुक्या त्या भिकारड्या शूद्रांचा कैवारी झालाय म्हणे. अरे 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 अरे, असे जर होत राहिले तर मंबाजी महाराज, मला असे वाटते की या देहू गावातून तुम्हाला आणि आम्हाला आपले बिराड हलवावे लागतील, कळले का?
हम्म, याची चिंता तुम्ही करू नका. आम्ही असे सहजासहजी त्या तुक्याचा अधर्म माजू देणार नाही. आम्ही त्याचा पुरता बंदोबस्त करू.
आ अहो बंदोबस्त करायलाच पाहिजे, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. पण मंबाजी महाराज, तुम्ही नक्की काय करणार आहात? अहो मी तर म्हणेन त्या तुक्याला गावाबाहेर हाकलून द्यायची काहीतरी व्यवस्था करा, म्हणजे झालं. हा
आम्ही काय करणार? <laughs> आम्ही धर्मपीठाकडे त्या तुक्याची तक्रार करू, त्याला धर्मपीठाच्या समोर उभं करू आणि चांगली जन्माची अद्दल घडवू.
आ अद्दल तर घडवलीच पाहिजे. <laughs>
चला चला, आता उशीर नको. तुक्या तुक्या, तुझा काट्यानेच काटा काढतो की नाही बघ आता. चला.
pandurang Hari Vasudev Hari, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. vitthal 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 vitthal. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमते. बर का मंडळी, एखाद्या नदीप्रमाणे परंपरा सुद्धा आपल्यासोबत सुपीक मातीबरोबर दगड, धोंडे, केर कचरा देखील वाहून आणत असतो. अशा वेळेला आपणच आपल्या मशागत झालेल्या मनाला चांगलं काय आणि वाईट काय ते सांगावं. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. मज सोडवी दातारा, कर्मापासूनही दुस्तरा. करसी अंगीकार, तरी काय माझा हा भार. जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. vitthal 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 vitthal.
थांबवा, थांबवा. अरे ए तुक्या, थांबव तुझा ढोंगी तमाशा.
<laughs> यावे शास्त्री बा, यावे यावे. अरे अरे गदड्यांनो, पाहताय काय? अरे एवढे धर्मगुरू आलेत, नमस्कार करा, नमस्कार करा. या या, स्वागत तुमचं शास्त्री बा, या.
<laughs> यावे यावे शास्त्री बुवा यावे. पाहिला पाहिला हाच तो तुकाराम बहुरूप्यासारखी वेशभूषा परिधान करून कसा या अज्ञानी बहुजनांना वेड्यात काढतोय ते पाहिलं? त्यांना अभंग गाऊन दाखवतो, अभंगाचं निरूपण करतोय, या बहुजनांना ब्राह्मण विरोधी उपदेश देतोय. जेव्हा पाहावं तेव्हा नुसतं vitthal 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 म्हणतो आणि हे सगळे टाळ बडवत असतात. ना त्या वागण्याला शास्त्राचा आधार ना धर्माचा. हा सगळा निव्वळ तमाशा आहे. आम्ही देहू गावातील समस्त ब्राह्मण मंडळी याचा निषेध करतो आणि आमची विनंती आहे, या तुक्याच्या या अधर्मी वर्तनावर आपण कठोर कारवाई करावी.
हो मंबाजी, सालोमालो, शांत रहा. आम्ही आलो आहोत ना, आम्ही त्याच्याशी चर्चा करू.
तुकारामा, आम्हाला धर्मपीठानं तुमच्या संदर्भात शहानिशा करून योग्य तो न्याय करावा असं सांगितलंय. मंबाजी आणि सालोमालो यांची तुमच्या विरोधात तक्रार आहे. तुम्ही देहू गावात धर्मशास्त्राच्या विरोधात लोकांना भडकवता, चातुर्वर्ण व्यवस्थेचे उल्लंघन करता. या संदर्भात आम्ही स्वतः इथं आलोय.
पांडुरंग हरी वासुदेव हरी. शास्त्री बुवा, प्रथम तुम्हाला मी प्रणाम करतो आणि तुमची माफी मागतो की माझ्यासारख्या साधारण व्यक्तीसाठी तुम्हाला इथं यावं लागलं, याची मला खंत आहे. परंतु तुमच्यासारख्या धर्मपंडितांचे आम्हाला दर्शन झाले याचा आम्हा देहूकरांना खूपच आनंद आहे. शास्त्री बुवा, कृपया मला आज्ञा करावी, आम्ही आपली काय सेवा करू शकतो?
पाहिलं पाहिलं शास्त्री बुवा, हा सोंगाड्या कसं गोड गोड बोलून शब्दांची जादू करून लोकांवर भुरळ घालतोय ते.
अहो मंबाजी, शास्त्री बुवा आणि तुकाराम महाराज बोलतेत ना, मग तुम्ही गप राहा की.
अरे संताजी, खूप तोंड सुटलंय तुला, आणि तुला लाज नाही वाटत एवढ्या मोठ्या धर्मगुरूंसमोर या भिकारड्या तुक्याला महाराज म्हणतोस?
अहो, याची पात्रता आहे का तेवढी? सांगा ना, स्वतःला महाराज म्हणून घ्यायची.
अव सालो मालो मंबाजी महाराज, आम्ही खालच्या जातीची माणसं, आम्हाला देवळात जायची बंदी, कीर्तनाला जायची बंदी. मग आता तुकोबांनी आम्हाला देवळातला देव त्यांच्या अभंगातून दावला तर चुकलं कुठं? नाही, त्यांनी आमासनी भक्तीचा मार्ग शिकवला तर त्यात काय गैर आहे होय?
खबरदार, तुझी जीभ हसडीन जास्त चरचर केलीस तर. शूद्र कुठला. शास्त्री बुवा, आम्ही जे तुम्हाला सांगितलं आणि इथं जे प्रत्यक्ष चित्र आपण पाहिलं यात काहीतरी फरक आहे का? हे तुमच्या निदर्शनास आला असेलच. आता आपणच योग्य तो निर्णय घ्यावा हीच विनंती.
हम्म तुकारामा, तुमच्या संदर्भात निर्णय घेण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करतो. ब्रह्मवृंदांच्या नियमानुसार धर्मग्रंथांवर भाष्य करणं हा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे, इतर कुणालाही नाही. वेद, उपनिषद, गीता आणि अन्य धर्मशास्त्राचं प्रवचन करणं, त्याचा प्रचार करणं हे दैवी कार्य आहे. त्यासाठी मानवाकडे ज्ञानाची सिद्धता आणि परंपरागत अधिकार असायला हवा आणि तो तुमच्याकडे अजिबात नाही. तरी सुद्धा तुम्ही गावातील भोळ्या भाबड्या अज्ञानी लोकांसमोर तुमच्या मनाला वाटेल त्या ओव्या रेटता आणि शेवट तुका म्हणे असे शब्द प्रयोग करून त्याला अभंगाचं स्वरूप देता. भजन कीर्तन करून सनातनी धर्माच्या विरोधात पुरोगामी विचाराचं समर्थन करता. धर्मशास्त्रात तुमच्या या आचरणाला मान्यता नाही. सनातन धर्म हे तुमचं थेर खपवून घेणार नाही.
परंतु शास्त्री बुवा, साक्षात भगवंतांनीच भगवद्गीता ही कोण्या एका जाती धर्मासाठी नव्हे तर संपूर्ण जगताच्या कल्याणासाठी सांगितली आहे. ज्याप्रमाणे नदीचे पाणी कुठल्याही विशिष्ट वर्णासाठी नसून पृथ्वीवरील प्रत्येक जीवासाठी जीवनदायी आहे, तशीच भगवंताने सांगितलेली गीता ही प्रत्येकासाठी ज्ञानदायी आहे.
पुरे पुरे, आता हे तुझ्याकडून शिकण्याची वेळ आमच्यावर आलेली नाही. तुझा हा उद्धटपणा आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहून आम्ही समस्त देहूवासियांसमोर हा निर्णय घेत आहोत. यापुढे तुम्ही या देहू गावात अथवा कुठेही भजन कीर्तन निरूपण करायचं नाही. तुम्ही तुमची भक्ती आणि भक्तिविषयाचं ज्ञान हे तुमच्यापुरतं ठेवावं, त्याचे तुका म्हणे म्हणून प्रसार करू नये. आणि आमच्या या निर्णयाचं उल्लंघन केल्यास धर्मपीठाच्या समोर कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल, याचं भान ठेवा.
हा, हे अगदी बरोबर आहे. परंतु शास्त्रीजी, आतापर्यंत या तुक्याने जे धर्माच्या विरोधात कविता केल्या आणि त्याला हे क्षुद्र लोक अभंगवाणी म्हणतात, त्याचे काय करायचे? नाही, निर्णय आत्ता त्वरित घ्या म्हणजे बरे होईल.
हम्म ते अभंग संपूर्णतः धर्मविरोधी आहे, सनातनी धर्माचा अवमान करणारे आहे. म्हणून ते सर्व अभंग इंद्रायणी नदीच्या पाण्यात आत्ताच्या आत्ता बुडवून टाकावे असा आम्ही आदेश देतो आहोत.
नाही नाही, तुकोबांवरचा अन्याय. शास्त्री बुवा, पुन्हा एकदा विचार करा. शास्त्री बास, पुरे. धर्मपीठाचा निर्णय एकदा झाला म्हणजे झाला.
पांडुरंग पांडुरंग, जशी पांडुरंगाची इच्छा. शास्त्रीजी, तुमचा न्याय मला मान्य आहे. मी तुमच्या आदेशाचा अवमान करणार नाही. तुमच्या आदेशानुसार मी माझे अभंग इंद्रायणी नदीला समर्पित करतो. पांडुरंग पांडुरंग.
चला चला शास्त्री बुवा, आता इथून आपण निघणे उचित.
तुकोबा, शास्त्री बुवांचा हा निर्णय आम्हाला मान्य नाही. आम्ही तुम्हाला अभंग बुडवू देणार नाही.
अहो तुकोबा, ओ तुकोबा, अहो अहो हे मंबाजी, हे सालो मालो तुमच्यावर जायते ती वय, आणि म्हणूनच त्यांनी हे समद कारस्थान केलंय. तुकोबा, आमचं ऐका, आमचं ऐका तुकोबा, असं काय करू नका. थांबा थांबा तुकोबा, अहो असं काय करू नका. आमच्या समध्यांची विनंती ऐका.
आव आव, अहो काय करताय तुम्ही? अहो तुम्ही तुमचे अभंग का म्हणून पाण्यात बुडवायचे? अहो रात्रंदिवस उपाशी तापाशी बसून रानावनात फिरून तुम्ही हे अभंग रचलेत, लिहून काढल्यात. हे अभंग म्हणजे तुमच्या आयुष्याची संपत्ती हाय हो. आणि ती अशी या बामणाच्या सांगण्यावरून पाण्यात सोडायची नाही. नाही, मी तुम्हाला हे असं करू देणार नाही.
आवले, धर्मपीठाचा आदेश आपल्याला मानावाच लागेल. त्यांचा अवमान करणं योग्य नाही. जशी पांडुरंगाची इच्छा. पांडुरंग पांडुरंग.
कैसी ही कसोटी देवा पाहसी कांत, घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. कैसी ही कसोटी देवा पाहसी कांत, घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात. घेऊनी अभंग तुकोबा उतरे डोहात.
अखेर स्वलिखित गाथा इंद्रायणीच्या पाण्यात बुडवून दिल्या आणि हताश होऊन तब्बल तेरा दिवस अन्न पाण्याचा त्याग करून बसले. आणि एके दिवशी चमत्कार झाला.
अहो अहो उठा, हो बघा, हो चमत्कार झालाय. हो इंद्रायणी मायेने तुमचा अभंग परत आणल्यात. हो उठा, हो बघा की.
हं? काय, माझे अभंग परत आले? पांडुरंग पांडुरंग, माझे अभंग, विठ्ठला विठ्ठला, माझे अभंग.
तुमच्या अंतःकरणात उसळलेला भक्तिसागर आणि विठ्ठल प्रेमात चिंब भिजलेल्या या तुमच्या शब्दरचना म्हणजे भविष्यात संपूर्ण जगासाठी असलेलं कल्याणमय ज्ञानभांडार आहे. ते अक्षय राहणार तुकोबा, ते अखंड अक्षय, अविनाशी आणि अमर होणार. कल्याणमस्तु, शुभम भवतु. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
पांडुरंग पांडुरंग, विठ्ठला विठ्ठला, अगाध तुझा महिमा. पांडुरंग पांडुरंग.
मंडळाने आपल्यासमोर सादर केलेला देखावा तरंगली अभंगवाणी मोह.